आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांचा कर्जमाफीसाठी कोळगाव येथे एल्गार करत रस्ता रोको. हा फक्त टेलर आहे, पिक्चर अठ्ठावीस तारखेला. माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांचा शासनाला इशारा. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. अतिवृष्टीमुळे संपूर्ण महाराष्ट्र राज्यात ज्वारी, कांदा, सोयाबीन आदी पिके जमीनदोस्त झाल्यानं महाराष्ट्र शासनानं शेतकऱ्यांना पूर्णपणे कर्जमाफी द्यावी, शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे, यासाठी माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथे भव्य रस्ता रोको करणार असल्यानं आता सध्या प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात जाऊन रस्ता रोकोचा टेलर दाखवत आहेत, असे बच्चू कडूंनी दक्ष टाइम्स ट्वेंटी बोलताना म्हटलं आहे.
आहे हे तर फक्त आम्ही एक त्याचा टेलर आहे. अठ्ठावीसला तो कसा होईल त्याचं प्रत्येक जिल्ह्यात आम्ही ट्रायल घेत आहोत आणि अठ्ठावीस तारखेला पाच ते दहा लाख शेतकरी नागपूरच्या आजूबाजूनं सगळे रस्ते घेरल्या जाईल. प्रचंड ताकदीनं शेतकरी येणार आहे. जेवढा जाती धर्मासाठी या राज्यकर्त्यानं त्याला भडकवलं, आता तो शेतकरी म्हणून पेटणार आहे. आणि मला नक्की माहित आहे का हा विश्वास आहे का एकदा शेतकरी जर रस्त्यावर आला तर सरकारला नमावं लागेल. तुम्ही जे आम्हाला आतापर्यंत बनवत आले ना का दुष्काळ पडल्यावर देऊ, आता दुष्काळ पडलं तर म्हणते मार्चमध्ये देऊ, तरी हे बनवा बनवी आम्ही थांबवणार आहोत. पैसे आमच्यासाठी नाही आहे तुमच्याकडे, सरकारजवळ पैसे आहे पण ते शक्तिपीठासाठी आहे, ते गृहनिर्माण खात्यासाठी आहे, ते तिकडे भोगदा करण्यासाठी आहे, याची सध्या आता गरज नाही. आज आमचा शेतकरी पाय घासून मरतोय, कांदा उत्पादक शेतकरी असू दे का आमचा ऊस उत्पादक किंवा सोयाबीन पराठीवाला कपाशीवाला असेल, हे काही राहिलं नाही आहे. डोळ्यात पाणी असताना सुद्धा तुम्ही सांगताय पैशाचं सोंग कसं करता येईल, तुम्हाला बाकीच्या ह्याच्यात कसं करता येतं? अहो साडेसात लाख कोटीच्या बजेटमध्ये तीन लाख कोटीचे टेंडरचे काम आहे फक्त तुमचे. नका करू ते, काय फरक पडतोय? जे आमच्या गावाकडे जाणारे रस्ते सगळे बेकार आणि जिथं उद्योगपत्याचा माल जातो ते सगळे चांगले. ही विषमता का आहे? आणि त्याच्या विरोधात आमची लढाई आहे. हे सगळे आले का ते कुठे जाणार आहे? यांच्यातच जीव आहे द्यायचा. हे एकदा आले का त्यांना माहित आहे, मत बळकलं का ते धावून आलेच. मी मग तेच सांगितलं का सगळ्या राजकारणी लोकांचा जो अं, ते म्हणतं ना, ते काय असतं, तो जो मेंदू आहे ना तो तो त्या मतात आहे सगळा. आणि हे एकदा रस्त्यावर आले का हे राजकारणी लोक पळत पळत येईल, सत्तेवाले पण येईल, विरोधवाले पण येईल. तुम्हाला एक लाख कोटी कर्ज घ्यायला काही अजूनही आपण आतापर्यंत अठरा पर्सेंट टक्केच घेतलं, त्याची मर्यादा सत्तावीस टक्क्यापर्यंत आहे. घ्या एक लाख कोटी कर्ज, काय फरक पडतोय? हा अडचण काय आहे?
श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव येथे शहीद स्मारक परिसरामध्ये शेतकरी मेळावा घेण्यात आला होता. यावेळी सरपंच पुरुषोत्तम लगड, नितीन नलगे, बाळासाहेब नलगे, सुरेश सुपेकर, राजेंद्र पोकळे, वामन भदे, नितीन डोबल, हेमंत नलगे, विनोदसिंग परदेशी आदी मान्यवरांसह कार्यकर्ते, पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी श्रीगोंदा व वेलोंडी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचाऱ्यांसह राज्य राखीव पोलीस दल व डीवायएसपी प्रवीण लोखंडे हे आवर्जून उपस्थित होते. नगर दोन महामार्गावर काही काळ रस्ता रोको करण्यात आला होता. यावेळी दूरवर वाहनांच्या दुतर्फा रांगा या लागल्या होत्या. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी साठी श्रीरंग साळवेसह दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.